राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होमच्या पाठीमागील ताकीत आढळून आलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने तब्बल दोन तास रेस्क्यू ऑपरेशन करून जेरबंद केले राहुरी फॅक्टरी येथील सूर्यानगर इंजिनिअरिंग कॉलेज गिटी व तनपुरे कारखाना परिसरात नेहमीच बिबट्याचा वावर बघण्यास मिळत होता या बिबट्याने येथील अनेक शेळ्या कोंबड्या फुस्त केल्या होत्या त्याचबरोबर येथील नागरिकांना देखील अनेक वेळा बिबट्याचे दर्शन झाले गुरुवारी दुपारी येथील इंजिनिअरिंग कॉलेज परिसरातील पाण्याच्या टाकीमध्ये बिबट्या पडलेल्या दिसताच स्थानिक नागरिकांनी वनविभागास कळवले त्यानंतर वनविभागाची रेस्क्यू टीम तसेच देवाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशमन हा दोन पाण्याच्या टाकींना जोडणाऱ्या पाईप मध्ये अडकला असता वन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन करत सदर बोगद्या ठिकाणी पिंजरा लावला त्यानंतर टीमच्या दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर बिबट्या पिंजरा यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचारणे मार्गदर्शनाखाली गणेश मिसाळ राजू रायकर गिरी शेंगगे ताराचंद गायकवाड कृष्णा भोपळघट अभिसांगळे सांगळे तसेच वनविभाग रेनस्टॉप विभाग, विभाग देवळाली प्रवरा नगरपालिका मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्यासह भारत साळुंके व कर्मचारी तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी अथक परिश्रम घेतले सरोदे मंगेश यावेळी सचिन बाळासाहेब पडागळे निखिल गोपाळे विलास पवळ मयूर कदम आशू सांगळे गोरख नरोडे राजू साळुंके मंगेश ढूस तुषार बोराडे आदींसह नागरिक उपस्थित होते नर्सिंग शाळेमध्ये नर्सिंग आहे वसाहतीमध्ये साधारणतः दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आम्हाला बिबट ह्या टाक्यामध्ये पडल्याची बातमी कळाली त्यानंतर मी आणि माझ्या मला कर्मचारी कर्मचारी राहरी पत्रकार बंधू राहुरी परिसरातील यांच्या मदतीने ते रेस्क्यूच करण्याचा प्रयत्न केला हा बिबट साधारणतः अडीच ते तीन वर्ष वयाचा आहे आणि हा कोणीतरी भाषाच्या पाठीमागं पळत असताना त्याच्यातून पडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे आमचा तो कसा रेस्क्यू केला तुम्ही कोणती कोणती प्रथम तर आम्ही काय केला बिबट्याची जी पार्श्वभूमी आहे तर इथं आहे कसा पडला कसा नाही पूर्ण जागेची पाणी केली पाणी केल्यानंतर आम्ही आमच्या मनोजाचे जे पिंजरे आहेत जाळे आहेत याचा वापर करून प्रथम तर बिबट्या जो आहे दोन याच्यामध्ये म्हणजे दोन हौदाच्या मध्ये असल्यामुळे मिळत होतात आपल्याला तिथं आमचा पिंजरा सहज असा लागणार होता त्याचा अंदाज घेतला आम्ही आणि पिंजरा आणि ग्रामस्थांच्या मदतीने खाली सोडल्यानंतर आमचे वन कर्मचारी बंधू चव्हाण भाऊसाहेब ड्रायव्हर आमचा ताराचंद गायकवाड आणि आमचा कर्मचारी कृष्णा पोपळा यांच्या मदतीने आम्ही खाली सोडल्यानंतर त्याला रिस्क्यू करायला यश आलं आम्हाला कोणत्या जातीचा नवीन जात दिसते नाही हा बिबटच आहे फक्त नर आहे किंवा माझी नाही कळाल नाही गर्दीमध्ये काय नगरपालिकेचे काही तुम्हाला नगरपालिकेने आम्हाला योगदान भरपूर नगरपालिके आम्हाला तर नगरपालिकेने आम्हाला नाही नाही मशीन मशीन दिलं आणि त्याच्या सगळ्यात जास्त दादाचं योगदान मोठं आहे की दादानी सगळं रिस्क्यू करते आमच्या बरोबर आमच्या कर्मचारी सारखं उपस्थित राहिले काही याच्यातून काही जर आमच्याकडून थोडं काही चुकी झाली असेल किंवा कोणातरी बोललं गेलं असेल तर मी प्रथम व्यक्त करतो नगर परिषदेच्या हद्दीमध्ये विवेकानंद नर्सिंग होमच्या कॅम्पसमध्ये कारखान्याच्या ज्या पूर्वीच्या पाण्याच्या टाक्या आहेत सिमेंट कॉन्क्रीटमध्ये झालेल्या त्याच्यामध्ये दुपारी निरूप मिळाला आम्हाला की एक बिबटे पडलेला आहे आणि तो त्या टाक्यांच्या मध्ये असलेला दोन टाक्या जोडणारा जो पाईप आहे त्याच्यामध्ये तो आत्ता बसलेला आहे हे फॉरेस्टला कळवल्यानंतर फॉरेस्टची टीम इथे आली आम्ही समक्ष तिथे हजर होतो फॉरेस्टच्या टीमला काम करताना तिथे बऱ्याच वर्षांपासून कारखाना बंद असल्याकारणाने मेंटेनन्स नसल्याकारणाने तिथं बरेच काटेरी झाडं होती त्यामुळे अडचण येत होती पालिकेच्या आणि काही प्रायव्हेटमधलं जे सी बी आम्ही इथे बोलवून घेतला त्या ते, त्याने साफसफाई केली तोपर्यंत फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ज्या जाळ्या आणलेल्या होत्या त्या जाळ्या दोन्ही बाजूने सोडून एक सिक्युरिटी रिजन कारण की हा तसा नर्सिंग होमचा जरी परिसर असला तर याच्या शेजारी प्रसाद नगरची वसाहत आहे गुरुकुल वसाहत आहे म्हणजे गजबजलेल्या ठिकाणी शहराच्या अगदी जवळ लगत हा बिबट्या आज आढळून आला त्यामुळे त्याच्यावरती लगेचच ॲक्शन करण्यासाठी आम्ही फॉरेस्टच्या बरोबरीने काम केलं पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना कळवल्यावर त्यांनीही त्यांची मदत दिली पालिकेने फायर फायटर फायर फायटर चिड्या त्याचबरोबर जे सी बी ही सगळी यंत्रणा आम्ही इथं उपलब्ध करून दिल्यानंतर बिबट्याचा पिंजरा पहिले जाळ्या लावून त्याला वाडोसा केला गेला नंतर पिंजरा लावला गेला आणि जाळ्या काढून घेतल्यावरती त्याला पळायला जागा आहे असं दिसल्यावर तो डायरेक्टली त्या पिंजऱ्यात आला अशा प्रकारे आजचं हे रेस्क्यू ऑपरेशन एका बिबट्याचं हे झालेलं आहे याबद्दल आमच्या देवळाली प्रवरामधील सर्व रहिवाशांचे नागरिकांचे एका अर्थाने जे काही बिबट्याच्या रूपी संकट होतं शहरावरचं ते एकतरी बिबट्या आत्ता कमी झाला आहे पकडला गेला आहे अशी अनेक बिबट्यांची संख्या देवळालीमध्ये आहे तरी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला कायम या गोष्टी कळवतोय आणि त्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटही बऱ्यापैकी मदत करतं आहे तर आजचा हा बिबट्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पकडला आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांची गाडी त्यांना काय कुठे सोडायची ऑर्डर असेल किंवा काय ठेवायचं असेल त्या ठिकाणी त्या आत्ता मायामाते विद्यापीठ कडे ते घेऊन गेलेले आहेत पकडलेल्या बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी आशे संसारे देवळाली प्रवडा